होय ते.
तर मंडळी आज तारीख आहे, तर तारीख आज 23 24 वाजले संध्याकाळचे 7 आणि बाहेर ताईला उजेड कमी पडतो कारण हा एकच बल्ब आहे इथे.
हा,
सो ही आपल्याला कोकण सन्मानच्या वेळी मिळालेली रिंग लाईट आहे, जिचा वापर मी पुरेपूर करतोय.
बरी आहे.
आणि आजच्या मालाची डिलिव्हरी मे बी सोमवारच्या आत होऊन जाईल. सो आजसुद्धा काजू, त्यानंतर इथे पण काजू, कोकमं, वडेपीठ, कुळीत पीठ, घावणे पीठ अशी सगळी पॅकिंग चालू आहे.
बरी होते त्याका घेतलेली. साडी नाही टाकलं, ती फडकी होती तीच नेसवलं माका.
सो लास्ट ऑर्डर नंबर कितपर्यंत पॅक होतं हे मी तुम्हाला थोड्या वेळातच सांगेन. आणि हे दोघेही नवरा बायको खूप काही करतात माझ्यासाठी, त्याबद्दल यांचे मनापासून आभार.
हा. हो, ते आधी टाकूक नाही म्हटलं, नंतर मग सुरात हे होतील ना.
श्याम मेजारी आणि प्राची मेजारी.
तिचा काम असं देवा.
ओके, तर आपल्या किसलेल्या सुकं खोबऱ्याची ही पहिली ऑर्डर जी आपल्याला दिली आहे, कोणी दिली आहे?
कामाक जाय.
रावेत पुण्यावरून दिली आहे. नाव त्यांचं आहे, बाकी सगळं ठीक आहे. नाव कुठं आहे?
मग त्याच मग मी सांगते, राजी सांगते मग आता बघ राहतानाच शोधतो.
अरे रावेतवाल्यांचं नाव नाही हा, थांबा मी नाव सांगतोय तुम्हाला. हां, तर त्यांचं नाव आहे प्रदीप भुईंबर आणि आतापर्यंत हे एवढे पार्सल पॅक करून झाले. रावेत पुण्याला आपली सर्व्हिस नाही, सो आपण ते पोस्टाने पाठवतो, पण ते पण सगळं दादाच पॅक करतो. बिचारे खूप दयाळू आहेत, असं नाही म्हणत की आमच्याकडनं जाणार नाही तर मग आम्ही का आमचा माल लावू, मेहनत लावू. Thank you.
आजपासून 10 रुपये लावले.
पॅकिंगच्या बाबतीत हा डेंजरच झालायस तू बाकी.
मी ह्याच्या आधी पण पॅकिंग करायचं ना आज तुमच्याकडे येऊन असा विषय ना पॅकिंग मी अशी पार्सल.
हा ना, हां हां हां. तर हे आजच्या दिवसाचं शेवटचं पार्सल आहे. बाकी अजून पण थोडे नंबर राहिलेत, ते उद्या. उद्या बसायचं पॅकिंगला, परवा.
काय पॅकिंग आता रविवारी.
वा माझ्या,
उद्या, आता उद्या वार खायचो गुरुवार, शुक्रवारी गेला, शनिवारी गेला, शनिवारी तर पोहोचणार नाही, रविवारी राहणार, परत उंदरान
उद्या गुरुवार आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार.
गोळी खाल्ली तू?
जाणार म्हणजे हा, म्हणून रविवारी.
अच्छा, म्हणून रविवारी पॅकिंग.
गोळी खाल्ली.
रविवारी केला की सोमवारी गेला ना की मंगळवारी डिलिव्हरी जातात पार्सल सगळी.
कोण आहे, कोण आहे? आता कंटाळला ग. उड्या मारतो, फटके द्यायला हवेत तुला. तुला
ए,
ऐकतो काय?
आमच्या बाबूक बोलतास काय? कसो रे खुळो तू?
काय बसाव, काय बोलू नका.
हा.
फायनली हे सगळं कुरिअरचं काम झालेलं आहे. इथे हे 3-4 मोठ्या ऑर्डर होत्या, बाकी या सगळ्या आपल्या 1-2 1-2 3-4 किलोच्या ऑर्डर. त्यात इथे एक ऑर्डर आहे ती 18 किलोची आहे आणि एक आहे ती 7 आणि 8 किलोची आहे. So thank you so much, तुम्ही विश्वासाने इतकं सगळं आमच्याकडून मागवता त्यासाठी. आणि यांची जोरदार मस्ती चालू आहे इथे.
हो.
चला भेटूया आता उद्या मॉर्निंगला. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज गुरुवार आहे, सो माझा उपवास असतो. श्वेताने माझ्यासाठी खिचडी केली आहे, तिचं पण तिकडे ऑफिस सुरू झालं आहे आणि राजवीर झोपला आहे, त्यामुळे मी इतके हळू बोलतो आहे. आता खिचडी खाऊया आणि मग आजच्या दिवसाला सुरुवात करूया. तर काल बाकी सगळी पार्सलं गेली, ही 3 पार्सल आहे जी आपल्याला पोस्टातनं टाकायला लागतील. आपल्या कुरिअर सेवेची सर्व्हिस यांच्या घरापर्यंत नाही. सो आता हे पोस्टात टाकायला चाललो आहे. त्यानंतर मग गुरुवार आहे, मठात जायचं आहे आणि मग बघू अजून काय करता येते. तर हे आमचं फोंडाघाट बाजारपेठ, जे दाजीपुरातून तुम्ही खाली उतरलात मुंबईला जायला तर तुम्हाला ही बाजारपेठ लागते. आणि आता लवकरच इथे देवगड निपाणी हायवे होतोय. सो I don't know तो हायवे एक्सटेंड करणार आहेत की पूल बांधतील वरून जायला, पण ठीक आहे. आमच्या बाजारात सगळा गावता, सोने से लेके सुई तक सब कुछ मिलता है इधर. आणि टॉप क्वालिटी माल असतो इकडे पण, भले गाव असू द्या पण माल सगळा कोल्हापूर सांगली तिकडच्या साईडने येतो, जो मुंबईला पण तोच माल शिफ्ट होतो. म्हणून प्राइस थोडी जास्त असली तरी क्वालिटी इकडच्या मालाची खूप चांगली. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. वाजले सकाळचे 11:45, दुपार 15 मिनिटं अजून पण बाकी आहेत. आणि हल्ली सकाळ माझी अशी असते, राजवीर आमचा झोपूच देत नाही. 3-3:30 झाले की सुरुवात होते, कधी कधी 1:30-2ला झोपतो, त्यामुळे प्रॉपर झोप नाही होते. आणि सकाळी अलार्म साहेबांचा लवकर वाजतो, रात्री उशिरा झोपून पण लवकर कसा उठतो ते नाही कळत, पण दिवसभर माझ्या मध्ये मध्ये तो पॅच भरून काढतो झोपेचे. सो ही पारकर दादाची गाडी आहे. कार मला या गल्लीतनं आतमध्ये आणायचा कंटाळा आलेला, सो कार मी बाहेर लावली. गाडीवर हे कुरिअरचे 3 बॉक्सेस आहेत ते ठेवले आणि कार घेऊन आलोय. आता इथे आपण हे पोस्टात टाकणार आहोत. ज्यांच्याकडे आपली कुरिअर सेवा जात नाही, आपण ज्या कुरिअर सेवेने पाठवतो अंजनीमधून, त्यांचे मी सगळे पोस्टाने पाठवतो. पोस्ट थोडा माझ्या कुरिअरपेक्षा जास्त महाग आहे, कारण मी स्पीड पोस्ट करतो. पण ठीक आहे, मी ते पैसे घालतो खिशातले, काहीतरी आपण पण सांभाळून घेऊ काय, जसं तुम्ही मला इतके वर्ष घेताय. सो मी त्या गोष्टीची नाही कंप्लेंट करत, जस्ट फॉर इन्फॉर्मेशन सांगितलं. सो आता एवढं आवडतं कुरिअरचं आणि मग पुढचं बघूया. तर हे आजच्या ऑर्डरचं काम आहे. आज एवढी ऑर्डर आहे, कालच्या भागात एवढी ऑर्डर होती आणि परवाची ही ऑर्डर. सो ही गेली आहे, ही गेली आहे, ही आता ऑर्डर मी केली आहे. हा सगळा माल रेडी करेन. आणि पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, परत धोधो धोधो पाऊस इल्ललो हा. सो मी 3 वाजता बाहेर पडणार आहे. आणि आपल्याकडे तांदूळ आलेत घरचे गावठी, जे कोलमसारखेच आहेत, पण नाव आहे श्रीराम 101. आणि तांदूळ अतिशय बारीक आहे, चांगला आहे, जास्त असं सुवास नाही पण चवीला चांगला आहे. लोकांना असं वाटतं की सुवास आला म्हणजे तांदूळ छान असतो, तर त्या तांदळाला पॉलिशमुळे चव नसते. हे सिंगल पॉलिश सिंगल पॉलिश मारलेले तांदूळ आहेत. 30 किलोची गोणी आहे ही, आपल्याला एका सबस्क्रायबरने ऑर्डर दिलेली. सो आपल्याला त्यांचा हा माल पण सोडायला जायचा आहे आणि अजून पण त्यांचं थोडंसं सामान आहे. सो सगळं कलेक्ट करूया आणि मग आपले पप्पा आले की पप्पांसोबत आपण हे त्यांना बसमध्ये टाकून देऊया. तुमका पण तांदूळ वय असले तर माका स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर कॉल करू शकतास. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, गाय झोपली गोठ्यात घरट्यात चिऊताई, परसात वेलीवर झोपल्या ग जाई जुई, मीठ पापण्या डोळ्यांच्या, मीठ पापण्या डोळ्यांच्या गातो तुला मी अंगाई. तर मंडळी वाजले दुपारचे 2:30 आणि आता श्वेता जेवायला बसेल. थोडा वेळ अजून राजवीरला सांभाळायला लागेल, कारण आमची ती ताई जी आमच्याकडे कामाला येते ती पण आता जेवायला बसली आहे. आणि त्यानंतर पप्पा येतील 3-3:15 पर्यंत. मग पप्पांसोबत मी जाईन नांदगावला. आपल्याला हे जे तांदूळ डिलिव्हर करायचे ते बसमध्ये टाकायला लागतील, तर ते आपण कशा प्रकारे टाकतो त्याची काय प्रोसिजर असते. आणि अजून काय तर आपल्याला पावणादेवीच्या मंदिरात सुद्धा जायचं आहे. बघू कसं पॉसिबल होतं. श्वेताच्या ऑफिसमुळे तिला 8:30-9 पर्यंत अडकूनच राहायला लागतं. आणि प्रोटेक्टिव्ह असं सध्या सगळं बंद थांबलं आहे, बट एक सर्टन टाईमनंतर सगळं आपोआप चालू होईल अशी मी आशा करतो. अजून किसलेल्या सुका खोबऱ्याला खूप जास्त चांगला डिमांड आला आहे. पहिल्याच फटक्याला 20 किलोची ऑर्डर आलेली आहे सगळ्यांची मिळून. सो आता ते पण काम चालू झालेलं आहे. सांगितलं आहे किसायला आणि भाजायला, ते भाजतात. तेवढे 2 पैसे बचत गटाच्या बायकांना सुद्धा मिळतात. आणि नारळ अरे 55 रुपये झालो हा ओलो नारळ, नारळाची झाडं लावून होती. तर पप्पा येईपर्यंत उपासासाठी बायकोने ते शेंगा शिजवून ठेवलेल्या. या शेंगा आपल्याला अजूनही दिलेल्या. सो thank you Aju, तुझ्या आठवणीत आता उकडलेल्या शेंगा तरी खाते.
तिची पिल्लो आकडी आमची ठाण्यात, त्याच्यावर बोलशी
तिला आठवत नाही आता.
तिका फोन लावून देऊ पाहिजे.
म्हणजे खय गेलं काय गो, खय गेलं, काय
माझे फोटो आलेले तेव्हा ती लहान होती.
गाडी घेतला तुम्ही?
शिकवल्यानी?
आज काहीतरी शिकवले नाही.
ऐका,
गाडी घेतलं ना तू?
अगो थार.
गाडी चारला गाडी घेतलं ना तू? त्या दिवशी आमच्या अनिकेतला सांगा होतं मी गाडी घेतलंय म्हणून.
किती लाखाची ती?
हो.
तर ही तांदळाची गोणी घेऊन पप्पा, मी आणि आमची आई आम्ही तिघे आलेलो. चहा पितोय आता. आणि आज डोंबिवलीसाठी गाडीच नाही, मग आता ती गोणी आपल्याला पिंटू दाकडे ठेवायला लागते का पप्पा नांदगावचा त्यांचा कॉन्टॅक्ट आहे कोणतरी, तर तिथे फोन लावून विचारतायत.
त्याच्या
जर झालं तर मग तिथून गोणी पाठवू, नाही तर मग 2 दिवस इथे गोणी ठेवायला लागेल. आज गुरुवार आहे. चाय खाऊ घेवा.
किती आणार काय?
ओके मंडळी, तर गोणी इथेच ठेवली आणि आता आई पप्पा मी पुन्हा एकदा घरी जायला निघतोय. आज तो काम नाही बने, ठीक आहे. प्रत्येक दिवस आपला कसा असेल. मरो चाय खाऊ गेलेला आहोत मी.
अहो तिघा यायला नाही पाहिजे होतं, मी नाही आली नाही पाहिजे होती.
नाही काय असं काय.
हं?
ओके, तर झाले कामासाठी आलो ते काम झालंच नाही. तर आता आई बाप्पांना म्हटलं जरा इथली पाणीपुरी ट्राय करा, छान असते पाणीपुरी. श्वेताला आणि मला खूप आवडते, पण माझा उपवास आहे. चला, मी नाही खात आहे.
तुझा उपवास आहे ना, मग कशाला आम्हाला नको होती? अरे
तुम चल ग आई.
जाऊ.
कशी आई? थोडा तिखा बना.
जाऊ.
हा, श्वेताला आवडते इथली पाणीपुरी. पाणीपुरी झाली, आता
वडो
वडापाव, नाडकर्णी स्पेशल वडापाव. बारीक झाली आमची आई.
आता कमी.
कमी खातेस ना? आई पप्पांना पाणीपुरी आणि वडापाव मध्येच भागवलं, त्यांना अजून काय नको होतं. विचारलं मी काय हवंय का, तर पप्पा चाय पितात आणि मग आम्ही घरी जायला निघू. बाकी ठीक आहे, मजा येते. तसं आई पप्पांना काय काय खाय पियाला घातलं ना की जरा जीवाक बरा वाटतं. लहानपणी आमच्या आईने कनवटीला पैसे होते नव्हते विचार नाही केलाय आणि शिवकृपाची शेवपुरी पाणीपुरी खायला घेऊन जायची. आणि नेहमी भाजी आणायला गेली की मग दादासाठी माझ्यासाठी समोसा पाव वडापाव 100% घेऊन यायची. आम्हाला माहीत असायचं की आई गेली आहे म्हणजे आपला नाश्ता फिक्स आहे. तर संध्याकाळचे 6 वाजलेत. Kankavli तून थेट आम्ही आलोय फोंडा रोडला, जे स्वामींचं मठ आहे तिथे. आणि वातावरण बघू शकता, ढगांच्या वेगवेगळ्या शेड बघतोय 5:30 वाजल्यापासून आणि खूप छान वाटतंय. चला स्वामींचं दर्शन घेऊया, घरी जाऊया, परत एकदा फ्रेश होऊया, आपल्या घरातल्या देवाची पूजा करूया आणि आपल्या जेवायचा वेळ झाला की उपवास सोडून घेऊया. तर आमचे दुकानदार मालक पारकर दादा आम्हाला स्वामींच्या मठात भेटले, म्हणजे आम्हाला स्वामीच भेटले.
होय होय, बरं आहे बरं आहे.
काय म्हणतो दादा, कसं आहेस? बरं आहे ना? गोड दिसतोयस आज एकदम. हसतोय.
आता काय सांगू.
आई तू बसते वाचायला? तू बसते वाचायला?
वेळ होईल, नको.
त्यांचं संपत तरी तू अर्ध्यावरच असतं मग वाचशील पटापट तू.
कोण वाचेल पटापट?
पोती वाचायला बसतायत.
अरे पुढच्या गुरुवारपासून.
हा
आता बाबू एकटे ना घरी.
बरं, तर घरी आलोय आणि पुन्हा एकदा चहा. कमाल बाबा. चला चाय पिऊया आणि मग व्हिडिओची सांगता करूया. ओके मंडळी, आत्ताच आई पप्पा घरी जायला निघालेत आणि आजच्या दिवसभरात उठला. आजच्या दिवसभरात जास्त काय बघायला नाही भेटलं. ॲक्च्युली मला हरकुळात पण जायचं होतं, पण आई पप्पाच इकडे आले. मग आई पप्पांना घेऊन आपण तांदूळ द्यायला गेलेलो, तेही काम नाही झालं. त्या कस्टमरना मी मेसेज आणि फोटो दोन्ही केलेत, पाठवलेत आम्ही. आणि
हे कसले तुमचे?
हां सांगतो. आणि तुम्हाला पण जर आपल्याकडून काही ऑर्डर करायचं असेल तर दिलेला डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये नंबर आहे, मगाशी स्क्रीनवर पण दाखवलं आहे. उद्याच्या भागात कदाचित आपण आपली जी भातशेती आहे तिथे जाणार आहोत, थोडी कीटकनाशक फवारणी करायची आहे. त्यानंतर थोडं परत कुरिअरचं काम आहे. ज्यांनी ज्यांनी पार्सल रिसीव्ह केलीत आणि ज्यांनी ज्यांनी वापरले त्यांनी त्यांनी नक्की कमेंट करा. अजून काय सांगू शकतो तर पाऊस काय जायचं नाव घेत नाही. मला असं वाटतंय पाऊस श्वेताचा बड्डे करूनच जाईल. श्वेताचा बड्डे 30 ऑक्टोबरला असतो, दिवाळीमध्ये पार्टी देईल सगळ्यांना असं वाटतंय ती. बाकी तुम्हाला आत्तापर्यंतचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर माझ्यासारखं काळ्या कलरचं बटन आहे दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक केल्यानंतर हाईप म्हणून लगेच ऑप्शन दिसेल खाली, व्हिडिओला हाईप करा. बाकी कमेंट करायलाच. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सैन्य.